बुलढाणा येथील सहकार विद्या मंदिर डोंगर खंडाळा येथील विद्यार्थिनींची स्काउट आणि गाईड चाचणी परीक्षेत राज्यस्तरीय निवड झाली आहे. बुलढाणामधील डोंगर खंडाळा येथील स्वर्गीय बसंतीबाई देवकिसनजी चांडक सहकार विद्या मंदिर येथील विद्यार्थिनींनी स्काउट आणि गाईड प्रशिक्षक संध्या काळे भाईजी यांच्या प्रेरणेने तसेच आमदार सुकेशजी झंवर आणि कोमल झंवर यांच्या मार्गदर्शनाखाली दोन ते पाच जानेवारी दरम्यान छत्रपती संभाजीनगर येथे maharashtra राज्य भारत स्काउट आणि गाईडतर्फे आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार चाचणी शिबिरात सहभाग नोंदवला होता. शाळेतील विद्यार्थिनी अमृता जेवघाले, अनुष्का जेवघाले, गौरी जेवघाले, वैष्णवी गोराडे, वेदिका काकडे, स्नेहल मुळे, भक्ती धांदर, धनश्री साळोख यांची राज्यस्तरीय निवड झाली आहे. त्यांच्या या यशाचं सर्वत्र कौतुक होत असून या विद्यार्थिनींनी आपल्या या यशाचं श्रेय शाळेचे मुख्याध्यापक सतीश रोढे आणि शिक्षकांना दिलंय. प्रतिनिधी Ganesh Kakade, news today twenty four, Buldhana.